तर आमका एवढी चिचुरटा गावलेली आहेत बघू शकताय. आणि आता ही साफ करूची हत, या बाजूक एवढी साफ केलेली आहेत.
नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आज
तर आमका एवढी चिचुरटा गावलेली आहेत बघू शकताय. आणि आता ही साफ करूची हत, या बाजूक एवढी साफ केलेली आहेत. साफ म्हणजे आपण काय करू की तर हे देठ काढू आहेत. आता बघू शकताय हे देठासकट काढलेले आहेत, तर याचे देठ काढू काय, जसे आपण मिरची साफ करतो तसा. आणि त्यानंतर मग हे धुवून घेऊ की एकदा. आणि ह्याच्यामध्ये बघू शकताय पिवळी पण आहेत, हिरवी पण आहेत आणि तांबडी पण आहेत. पिकल्यावरती अशा प्रकारे जातात एकदम तांबडी, ही बघा. आणि हेका काटे पण असतात, तर त्यामुळे जपून काढूचा लागतात. हा ह्याच्या देठाक वगैरे काटे असतात हे बघू शकताय, त्यामुळे जपून काढू काय. ठेचच करूया ना. आणि ह्याची कढी करतात ती येतात तुका नाही? हां हां, कोकणात करतात दही घालून. आपणाक 4 मिरच्यो लागतल्यो, तर 2 मिरच्यो कापलेल्यो होत्यो ऑलरेडी. तर मंडळी ही स्वच्छ धुतलेली आहेत चिचुरटा आणि आता तव्यावरती ठेवलेली आहेत. आता ती भाजूक होय आपणाक. ह्याच्यामध्ये तेल वगैरे काय घातलेलं नाही हा, फक्त धुतलेली आहेत ती. तर आता आपणाक भाजून घेऊ घे पहिली आणि त्यानंतर मग पुढे प्रोसेस सांगत जाईन मी. आग पण मस्त पेटता आणि चुलीवरती कोणतं पण जेवण बनवलं तर टेस्टी लागता. आता थोडंसं पाणी घातलेलं होतं, म्हणजे धुतलेलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी होता, त्यामुळे तो आता सुकतला. तर आता आपण चमच्यान ढवळूया. आणि चिचुरटा चांगली भाजली की थोडीशी सॉफ्ट जातली आहेत, म्हणजेच मऊ जातली थोडी.
किती मस्त दिसतात बघू शकताय तुम्ही, असे कलरफुल मनीसारखे वाटतात. चिचुरटाचो ठेचो खरंच औषधी असता, तर त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. थोडासा कडू लागत तुमका, पण मस्त टेस्ट भारी. आता ही चिचुरटा जरा सॉफ्ट झाली आहेत आणि आता आपण एका ग्लासाने किंवा वाटक्याने दाबू काय असा. हे बघा आता मऊ झालेली आहेत ती, इझिली एकदम बारीक जातील आहेत. अशा प्रकारे ग्लास किंवा वाटी घेऊन आपणाक दाबूक होय. आणि ह्या बाजूक मी या 4 मिरच्यो कापून घेतलेल्या आहेत, हिरव्यो मिरच्यो 4 बारीक कापून घेतलेले आहेत चॉप करून, तर त्यो पण आपणाक लागतले आहेत. एकदम बारीक आपणाक अशा प्रकारे दाबून घेवचा लागता, कारण सगळं मिक्स झालं की मग कडवटपणा कमी जाता त्याचा. तर आता त्याच्यामध्ये तेल घालूया आणि त्याच्यामध्ये मग ह्यो बारीक कापलेल्यो हिरव्यो मिरच्यो, आता ही मिरची पावडर थोडीशी टाकून देऊया. मिरची पावडर टाकलो थोडीशी म्हणजे चव बरी येता तिने आणि कडवटपणा पण कमी जाता. आता चवीनुसार मीठ. आता आपण तर ढवळून घेऊया. आता चव एक नंबर येतली. आता आपणाक फक्त 5 मिनिट ह्या परतीत राहू गया आणि सुकला की मग उतरू गया. आता अजून काय टाकूची गरज नाही ना, काय टाकतलंच झालं ना? गरम मसालो टाकल्यावर चालता की नको? नको ना, ओके.
मस्त वाटतं एकदम चमचमीत. आणि ह्यो ठेचो कशासोबत खाऊ काय म्हणजे चांगलं लागता? चपाती नाहीतर भाकरी. भातासोबत नाही ना? भातासोबत कडू लागतो ना. तर ठेचो बनवल्यानंतर तुम्ही पण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाया, कारण टेस्ट भारी येतली आहे. मग भातासोबत मग कडू लागतात तो जास्त. अजून थोडासा सुकवून दे, नंतर आम्ही उतरतलो. तर आता ह्यो ठेचो रेडी आहे, बघू शकताय. आता आपण उतरूया का, सुकलेलो हा बरं. आता उतरल्यावरती मी तुमका दाखवते. तर बघू शकताय किती मस्त दिसता चमचमीत.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.